संपूर्ण महाराष्ट्रात 8 मार्च रोजी प्रदर्शित होणाऱ्या शेती, माती आणि स्त्रियांचा मान सन्मानावर आधारित तेरव या फिल्मच्या प्रचारार्थ फिल्मचे दिग्दर्शक हरीश इथापे यांनी 23 फेब्रुवारी रोजी खामगाव येथे भेट दिली आहे. या चित्रपटामध्ये किरण खोजे, संदीप पाठक, किरण माने, नेहा दंदाळे हे कलाकार आहेत. या निमित्ताने खामगावातील कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या तसेच सामाजिक कार्यात सहभागी असणाऱ्या सेवाभावी मंडळींच्या भेटी घेऊन तेरव या मराठी चित्रपटासंदर्भात माहिती देण्यात आली आहे. या प्रसंगी चित्रपटाचे दिग्दर्शक हरीश इथापे यांचे स्वागत नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांच्या नाम फाउंडेशनचे खामगाव येथील सदस्य निखिल बेलोकर, राहुल मुंढे, आकाश खरोडे, निखिल गावंडे, शुभम मोगरे, प्रवीण मुंडे, भागवत घुले यांनी केले आहे. MCN news मराठीकरिता राहुल मुंडे, खामगाव.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या प्रमाणामध्ये शेतकरी परिवारामध्ये शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहेत, त्या आत्महत्येनंतर जी मागे एकटी स्त्री उरते तिच्या आयुष्यातला जो काही संघर्ष आहे त्या संघर्षावरती, तिच्या सन्मानावरती या शेती मातीमध्ये कष्ट उपसून कर्जबाजारी झाल्यानंतर जो शेतकरी मृत्यूला जवळ करतो त्या शेतीमाताच्या सन्मानाविषयी हा चित्रपट भाष्य करतो आहे. मनोरंजनासोबत प्रबोधन तेवढंच महत्त्वाचं असतं याची जाणीव ठेवून हा चित्रपट प्रचंड मेहनतीतनं आम्ही लोकांनी उभा केलेला आहे. या चित्रपटामध्ये प्रसिद्ध अभिनेते किरण माने, संदीप पाठक, किरण खोजे यांच्या प्रमुख भूमिका आहेत. सोबतच विदर्भातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील कलावंत आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या त्यांच्या परिवारातील त्यांच्या बायका आणि मुली यामध्ये स्वतः अभिनय करतात आहे. आमचं जगणं सामाजिक व्यवस्थेने मान्य करावं इतका साधा प्रश्न घेऊन या महिला आपल्या सगळ्यांसमोर येतात आहे. हा तुमच्या आमच्या सगळ्यांचा जीवाभावाचा विषय आहे, आपल्या शेतीमातीचा आणि आपल्या स्त्री सन्मानाचा विषय आहे. त्यामुळे या निमित्ताने मी सर्व खामगाववासियांना, खामगाव परिसरातील सर्व गावातील सुज्ञ नागरिकांना आग्रहाची विनंती करेल की आपला हा शेतीमाती आणि स्त्री सन्मानावर आधारित चित्रपट आपला चित्रपट आहे असं समजून 8 मार्च पासून हा चित्रपट गृहात लागतो आहे. आपल्या खामगावमध्ये पण तो लागणार. आपण परिवारासह हा चित्रपट पाहायला जावं आणि इतरांनाही हा चित्रपट पाहण्याकरता आपण प्रोत्साहित करावं अशी आग्रहाची विनंती करून शेतीमाती आणि स्त्री सन्मानाच्या या लढाईमध्ये आपण सहभागी होऊन एक दान या निमित्ताने या महिलांच्या पदरात टाकावं अशी रिक्वेस्ट करतो, आग्रहाची विनंती करतो आणि खामगावमध्ये येऊन मला खामगाववासियांशी बोलायची संधी या चॅनलने दिली, त्याबद्दल त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. थांबतो, धन्यवाद.
धन्यवाद. आपल्या खामगाव तालुक्यातील नव्हे तर अख्ख्या बुलढाणा जिल्ह्यातील रहिवाशांना किंवा नागरिकांना विनंती आहे की 8 मार्च रोजी हा तेरव पिक्चर रिलीज होणार आहे. शेती, माती आणि स्त्री सन्मानासाठी आधारित हा पिक्चर आहे, तरी सर्वांनी हा अवश्य बघा. धन्यवाद.